नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर mahayuti राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार करण्याचा विचार करते ही माहिती सूत्रांनी दिली. आता अवघ्या 3 महिन्यांसाठी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार आणि महामंडळावर नियुक्त्या महायुतीच्या नेत्यांना का कराव्याशा वाटतात? कारण अंतर्गत धुसफूस, वाद आणि निकालानंतर जी काही नाराजी पुढे येऊ शकते आणि या अगोदर ज्यांना मंत्रिपद दिलं गेलं नाही त्या त्या गटातल्या नेत्यांची नाराजी दूर करण्यासाठी सुद्धा या मंत्रिमंडळाचा विस्तार करण्याचा घाट घातला जातोय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की 3 महिनेच अवघे बाकी आहेत, विधानसभा निवडणूक 3-4 महिन्यानंतर लागेल, साधारणतः नोव्हेंबर ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये आचारसंहिता सुद्धा लागू होईल आणि मग जर मंत्र्यांना वेगवेगळी खाती दिली गेली तर त्याचा कितपत उपयोग होईल हाही मोठा प्रश्न आहे. पण सत्ता अशी चालत नाही. जर तुम्हाला 3 महिन्यांसाठी सुद्धा मंत्रिपद मिळालं तर त्या त्या विभागामध्ये त्याचा फायदा पक्षाला होतो, वेगळा निधी दिला जाईल. छगन भुजबळ यांनी आधीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संसदीय मंडळाच्या बैठकीमध्ये सांगून टाकलं अजित पवारांना की तुम्ही मुख्यमंत्र्यांना ताबडतोब कामांना मंजुरी देण्यासंदर्भात सूचना करा किंवा त्यांना विनंती करा आणि तुम्ही आमदारांची कामं ताबडतोब करा, म्हणजेच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकेल, असं साधं गणित छगन भुजबळांनी पक्षाच्या बैठकीत मांडलं. त्याचं कारण असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निकाल काय लागणार, राज्यामध्ये उलट सुलट चर्चा सतत सुरू आहे. महायुतीच्या 20 न जागा कमी होतील तर 20 न जागा महाविकास आघाडीच्या वाढतील अशी शक्यता सुद्धा पोल पंडितांनी, राजकीय विशेषज्ञांनी, विश्लेषकांनी मांडलेली आहे. म्हणजे असे भाकीत त्यांनी वर्तवले आहे. याशिवाय देशातले जे काही विश्लेषक आहेत, राजकीय सेफॉलॉजिस्ट आहेत, त्यांनी सुद्धा अशी मांडणी केली आहे. खास करून त्यात योगेश अत्यंत मोठं नाव आहे, ज्याने थेट सांगितलं की महायुतीचा 20 ना आकडा हा कमी होतोय, याचा अर्थ हा मोठा फटका आहे. आणि त्यातही ajit pawar आणि eknath shinde यांची ताकद राज्यामध्ये कमी होऊ शकते. आता अशा प्रकारचे सगळे विश्लेषण आपण पाहिले तर याला जोडून जर राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार आपण पाहिला तर साधारणतः आपल्याला काही गोष्टी लक्षात येईल की 3 गोष्टी अत्यंत महत्वाच्या होणार आहेत. मतदार संघ निहाय निकाल पाहिले जातील, त्याचं विश्लेषण केलं जाईल आणि मग त्या मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीसाठी कुणाला ताकद द्यायची हेही ठरवलं जाईल आणि त्यालाच मंत्री केलं जाईल, हीही शक्यता आहे. जर राज्य मंत्रिमंडळामध्ये नव्या चेहऱ्यांना स्थान सुद्धा दिलं जाईल, कारण महाविकास आघाडीमध्ये अनेक मतदार संघामध्ये नव्या ताज्या चेहऱ्यांना संधी दिली आहे लोकसभेच्या निवडणुकीसाठी. जर या नव्या तरुण चेहऱ्यांना संधी दिली गेली आणि जर त्यांना यश मिळालं तर आपोआपच तरुणांचा जो मतदानाचा टक्का वाढलेला आहे तो विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा वाढू शकतो आणि मग अशा तरुण चेहऱ्यांना संधी दिल्यानंतर यश मिळू शकतं. ते लोकप्रतिनिधी झाले तर समाजामध्ये जनमानसात त्यांचा प्रभाव वाढतो. हे हेरून सुद्धा नव्या आणि तरुण चेहऱ्यांना राज्य मंत्रिमंडळामध्ये संधी दिली जाऊ शकते. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की जर राज्य मंत्रिमंडळात मंत्रिमंडळाच्या निश्चित केलेल्या संख्याबळानुसारच त्यांना वाटप करावं लागणार आहे. ज्या मंत्र्यांकडे 2 ते 3 खाती आहेत ती खाती सुद्धा या नव्या मंत्र्यांना दिली जाऊ शकते. आजच्या घडीला 9 मंत्री शिंदे गटाचे, 9 मंत्री भाजपचे आणि नंतर ajit pawar त्यात सामील झाले म्हणून 9 मंत्री त्यांचे, असे 27 मंत्री आपल्याला साधारणतः पाहायला मिळतात. आणि त्यांची खाती पण म्हणजे एकट्या महाजन, गिरीश महाजन यांच्याकडे पण बरीच खाती आहेत, मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा बरीच खाती आहे. devendra fadnaviसांकडे जे राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री आहे त्यांच्याकडेही बरीच खाती आहे. अर्थ खातं हे त्यांच्याकडे होतं, पण नंतर अजित पवारांना अर्थमंत्री करावं लागलं, अर्थ खातं त्यांना द्यावं लागलं, ही विभागणी झाली. पण आता नव्या राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये जो पूर्वीच लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी व्हायचा होता पण तो झाला नाही, शिंदे गटाला आवर घातला गेला, कारण शिंदे गटाच्या भरत गोगावले, संजय शिरसाट अशा 2-4 चेहऱ्यांना मंत्रिपद मिळणार होतं, ते मिळालं नाही आणि म्हणून ती नाराजी वारंवार त्यांचे नेते हे बोलून दाखवत होते, भरत गोगावले खास करून आणि संजय शिरसाट सुद्धा. आणि मग ajit pawar महायुतीत येणार म्हणून शिंदे गट अस्वस्थही झाला, कारण त्यांच्या वाट्याला येणारी मंत्री पद ही अजित पवारांना द्यावी लागली आणि तीही समसमान म्हणजे 9. आता मुद्दा असा आहे की जर अजित पवारांना जर 9 मंत्रिपद दिली गेली तर एकूण आता सध्या राज्य मंत्रिमंडळामध्ये 27 मंत्रिपद ही दिली गेली आहेत तिन्ही पक्षांच्या नेत्यांना, आमदारांना. आता उरलेला जो कोटा आहे, जो मंत्रिमंडळाचा विस्तार करायचा असेल तर आपल्याला साधारणतः त्याची मर्यादा पाहावी लागेल की किती मर्यादेमध्ये ही मंत्रिपद दिली जाऊ शकतात. आता याच्यामध्ये शिंदे गट जो अस्वस्थ होता त्यांना सुद्धा मंत्रिपद हवी आहे आणि ती आता नव्हे पूर्वीपासूनच. आणि अजित पवारांच्या गटात सुद्धा मंत्रिपदासाठी रस्सीखेच आहे. जे प्रॉमिनंट लीडर्स होते, जे मोठे लीडर्स होते, ज्यांना यापूर्वी सुद्धा ज्यांनी मंत्रिमंडळामध्ये स्थान भूषवलंय त्यांना तर मंत्री पद दिलं गेलंच आहे, पण असे आणखी काही चेहरे आहेत ज्यांना मंत्री व्हायचंय. बरं, मंत्री व्हायचंय पण मंत्री सर्वांनाच होता येणार नाही, त्याला एक मर्यादा आहे. मग महामंडळ सुद्धा खूप खूप आहे. पालकमंत्री पदामध्ये सुद्धा काही महत्वाचे बदल हे होऊ शकतात, अदलाबदल होऊ शकते. आणि पालकमंत्री पदावरून ajit pawar आणि चंद्रकांत पाटील यांच्यातला वाद आपण पाहिलाय आणि हा वाद बारामती लोकसभा निवडणुकीपर्यंत सुद्धा कायम असल्याचं पाहायला मिळतं की बारामती लोकसभेमध्ये चंद्रकांत पाटील यांनी अजितदादा गटासाठी तितकं काम केलेलं नाही जी अपेक्षा त्यांच्याकडून होती. या वादावर तेच नेते त्या त्या पक्षाचे उत्तर देतील. पण पालकमंत्रीपदाचा वाद यापूर्वी सुद्धा महायुतीमध्ये पाहायला मिळाला. आता पुन्हा एकदा त्यात काही महत्वाचे बदल केले जाणार आहेत. आता तिसरा मुद्दा, राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या निवडीचा प्रलंबित मुद्दा हा राज्यामध्ये गाजला होता महाविकास आघाडी असताना. ज्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळणार नाही, ज्यांना महामंडळातही त्यांची वर्णी लागणार नाही, अशा काही महत्वाच्या नेत्यांना विधान परिषदेचा रस्ता मोकळा करून दिला जाऊ शकतो आणि यासाठी 12 महायुतीतल्या नेत्यांची यादी राज्यपालांकडे दिली गेली आहे, त्यावर निर्णय होऊ शकतो आणि मग त्यांना मात्र एक मोठी टर्म मिळू शकते. आता महामंडळाची महत्वाची त्यातली काही नेमकी महामंडळे मी सांगतो. सिडको अत्यंत महत्वाचं महामंडळ आहे आणि ज्यावर वर्णी लागावी म्हणून अनेक नेते हे आपल्या मोठ्या नेत्यांच्या, पक्षाध्यक्षांच्या दरबारात जाऊन सातत्यानं विनवणी करत असतात. राज्य विद्युत महामंडळ अत्यंत महत्वाचं मंडळ आहे. पर्यटन विकास महामंडळ, अण्णाभाऊ साठे महामंडळ आणि त्यानंतर अपंग कल्याण महामंडळ, ज्यात बच्चू कडू यांना राज्यमंत्री पदाचा दर्जा दिला होता, पण एक वेगळा विभाग त्यांच्यासाठी उघडला गेला, पण यातही त्यांना कायम रस असतो. Maharashtra आर्थिक विकास महामंडळ हे अत्यंत महामंडळ अत्यंत महत्वाचं आहे. चर्मकार महामंडळ, याशिवाय साधारणतः 10 ते 12 महामंडळांसाठी महायुतीतले अनेक नेते हे इच्छुक आहेत, पण त्यांची डाळ अजूनपर्यंत काही शिजली नाही. त्यांच्या विनंतीला सातत्यानं केराची टोपली दाखवली गेली. पण आता निवडणुकीच्या आधी आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या महामंडळांची पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे. 4 जूनला लोकसभेचा निकाल लागल्यानंतर त्या निकालात किती जागा mahayuti आणि महाविकास आघाडीला मिळू शकतील या सर्व गोष्टीचा अंदाज घेऊन एक रणनीती ठरवली जाईल महाविकास आघाडीची सुद्धा. पण आता आपण चर्चा सत्ताधारी पक्षांची करतो आणि म्हणून विधानसभा निवडणुकीला सामोरे जाताना तयारी तर सुरू केलीच आहे, पक्षांच्या बैठकाही होत आहेत. भाजपची बैठक झाली, राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाची बैठक झाली, शिंदे गटाची अद्याप बैठक झाली नाही आणि महाविकास आघाडीने बैठकीला सुरुवात केली नाही. पण त्यांनी दुष्काळाच्या मुद्द्यावर राज्य सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला आणि काँग्रेसच्या सगळ्याच बड्या नेत्यांनी Maharashtra तल्या दुष्काळग्रस्त भागाचा दौरा सुरू केला. हा दौरा सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीला पाहूनच झालेला आहे. अर्थात अशा प्रकारचा नेत्यांचा दौरा हा जनतेसाठी किती फलदायी ठरेल हे तितकंच महत्वाचं आहे. मुद्दा असा आहे की निकाल आल्यानंतर त्या त्या मतदारसंघातलं सगळं गणित पाहून सुद्धा या मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाईल. महामंडळामध्ये ज्या नेत्यांना सामावून घेतलं जाणार आहे ते नेते नेमके कुठल्या भागातले आहेत, त्या भागामध्ये महायुतीचे पक्ष, mahayuti कमी पडली आहे का, आणि जर विधानसभेला आपल्याला सामोरं जायचं असेल तर आणि तरच या मंत्रिमंडळाचा विस्तार हा फायदेशीर ठरू शकतो. ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांची ताकद कमी दिसली, मतदारसंघ निहाय म्हणजे जे 5-6 विधानसभा मतदारसंघ लोकसभेच्या मतदारसंघामध्ये येतात त्या ठिकाणी महायुतीची ताकद जिथे जिथे कमी असेल तिथे तिथे सत्तेचं लॉलीपॉप हे दाखवलं जाणार आहे. त्या त्या भागातल्या नेत्यांना, आमदारांना मंत्रिमंडळात स्थान दिले जाईल, जेणेकरून विधानसभेमध्ये तिथली ताकद ही पक्ष निधी देऊन, आमदारांचा निधी वाढवून, आमदारांना निधी देऊन, प्रकल्प मंजूर करून, काहीही सर्व शर्तीचे प्रयत्न करून तिथली जी क्षीण झालेली ताकद आहे, जी कमजोर झालेली ताकद आहे, तिला ऊर्जावस्था प्रदान करण्याचा प्रयत्न हा महायुतीकडून केला जाईल. आणि म्हणून मंत्रिमंडळ विस्तार, पालकमंत्र्यांमधली अदलाबदल, त्यानंतर महामंडळावर नियुक्त्या अध्यक्षांच्या आणि सदस्यांच्या सुद्धा या सर्व गोष्टी केल्या जातील. इव्हन 2-3 खाती ज्या मंत्र्यांकडे आहे त्या खात्याचं वाटप सुद्धा केलं जाईल, ती खाती सुद्धा दुसऱ्या मंत्र्यांकडे वळती केली जाईल. असे काही महत्वाचे बदल केले जाणार आहेत आणि नव्या चेहऱ्यांना संधी दिली जात असताना तिथलं स्थानिक राजकारण, जातीय समीकरण आणि वर्तमान राजकीय परिस्थितीचा अभ्यास केला जाणार आहे, जेणेकरून महायुतीला विधानसभेत कोणताही दगाफटका होऊ नये आणि पुन्हा एकदा सरकार हे महायुतीचंच यावं यासाठी हे सगळे प्रयत्न असणार आहे. पण अर्थात आणि अर्थात लोकसभेचा निकाल जर महायुतीच्या उलट लागला तर त्यांना अत्यंत जोमानं यासाठी प्रयत्न करावे लागणार आहे. आणि जर निकाल तितकासा उलट महायुतीच्या गेला नाही तरी सुद्धा महायुतीची ताकद आणखी वाढवण्यासाठी आणि महाविकास आघाडीची वाढलेली ताकद तिला टक्कर देण्यासाठी सुद्धा या सर्व सूत्रांचा उपयोग केला जाणार आहे. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर आमचं Max Maharashtra digital news channel हे सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.